वेरूळचे महादेव वन आता पर्यटकांसाठी नवीन आकर्षण ठरत आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. या ठिकाणी भगवान शंकराला प्रिय असलेल्या वनस्पती आणि आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव देण्यासाठी वन विभागाने वेरूळ लेणीच्या पायथ्याशी महादेवन साकारले आहे. MTDCच्या 5 हेक्टर जागेवर साकारलेले हे वन आहे. साकारलेले हे देखणे आणि मनमोहक वन आता पर्यटकांचे नवीन आकर्षण केंद्र बनले आहे. जानेवारी 2022मध्ये तत्कालीन पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते या महादेव वनाचे उद्घाटन झाले होते. सुमारे 7 कोटी रुपये खर्चून विकसित केलेले हे वन आहे. 10 वर्षाचा करार वन विभागाकडे 2027 पर्यंत राहणार आहे. येथे आल्यानंतर पर्यटकांना निखळ निसर्गाचा आनंद मिळतो. त्यामुळे शालेय सहलीपासून ते देशभरातील पर्यटक या वनाला भेट देत असतात. यामध्ये रुद्राक्ष, तीन पाली वेल, एक पाणी वेल, लहान पाणी बेल, सीता, अशोक, सोनचाफा, रुई, अर्जुन, सादोडा, पुत्रंजीवी, पळस, जाकरांडा, जास्वंद, प्राजक्ता, कंदम, कळम, तुळस, खिरणी, शमी, आपटा, कांचन, आवळा, सालई आदी झाडे आहे. तर यामध्ये निसर्गरम्य ठिकाणी साकारलेले हे महादेव वन अतिशय सुंदर असून 2027पर्यंत हे वन, हे उद्यान वन विभागाकडे असेल. तर अशी माहिती उपवन संरक्षक सुवर्णा माने यांनी दिली आहे.